मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा यूट्यूब चॅनल. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण ब्रायन ट्रेसीने जे लिहिलेलं असामान्य पुस्तक आहे Power of self Discipline, हे आपण चॅप्टर वाईज बघत आहोत. आज आपला हा बारावा व्हिडिओ या सिरीजमधला, आणि तुम्ही जर हा व्हिडिओ या अकरा व्हिडिओमधला कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस केला असेल तर तुम्ही ते व्हिडिओ जरूर बघावेत आणि तुमच्या मित्रांनाही ते फॉरवर्ड करावे. मित्रांनो, आज आजचा हा व्हिडिओ थोडासा लांब होऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला एका म्हणजे एका सिटिंगमध्ये बघता नाही आलं तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, कारण हा रिलेटेड आहे power of self discipline and money. अतिशय महत्त्वाच्या चॅप्टरला, पार्टला आपण हात हात लावणार आहोत आज. सो इथे ब्रायन ट्रेसी सुरुवातीलाच एक नेहमीप्रमाणे एक वाक्य हॅरी ट्रुमनचं त्यांनी इथे उद्धृत केलेलं आहे आणि त्यामध्ये ते असं म्हणतात की in reading the lives of great man I found that the first victory they won was over themselves. त्यांनी स्वतःवर पहिले विजय मिळवला होता. जी लोक ग्रेट आहेत त्यांचा मी अभ्यास केला त्यावेळेस. आणि हे खरं आहे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या लाईफ ग्रेट करायचं असेल तर दुसऱ्या कुठल्याही गोष्टीवर विजय मिळवण्याच्या अगोदर स्वतःच्या भावनांवर, स्वतःच्या इच्छांवर, स्वतःच्या वागण्यावर, स्वतःच्या बिहेवियरवर पहिल्यांदा आपल्याला विजय मिळवावा लागेल, तरच आपण बाह्य गोष्टींवर विजय मिळवू शकतो. यामध्ये ब्रायन ट्रेसी पुढे असं म्हणतात की असं स्टॅटिस्टिक्स आहे की one hundred people who start work at the age of twenty one, by sixty five one will be rich, four will be financial independent, fifteen will have some money and others will work till the time they die. म्हणजे विचार करा, एकच माणूस रिच असेल शंभरापैकी, बाकीचे पंधरा जे आहेत ते फायनान्शियली थोडेफार चांगल्या परिस्थितीत असतील, चार लोकांना चार लोकांना पैसे त्यांच्या लागतात तेवढे बाळगता आलेले असतील. म्हणजे ऑलमोस्ट एटी पर्सेंट लोकांकडे मरेपर्यंत काम करण्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि why this is so? Because of lack of discipline. The primary reason for financial problem is lack of self discipline, self mastery and self control. याचं महत्त्वाचं कारण हाच आहे की सेल्फ मास्टरी नाही आहे, स्वतःवर विजय मिळवता आलेला नाही आहे, लॅक ऑफ self discipline, स्वयंशिस्त नाही आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरचा ताबा त्यांना मिळवण्यात मिळवता आलेला नाही आहे. मित्रांनो, या गोष्टीमुळे ऐंशी टक्के लोक मरेपर्यंत काम करण्यासाठी बाध्य होतात किंवा त्यांना त्याशिवाय पर्याय नसतो.
They work till the time they die. मी माझ्या पार्टिसिपंट्सना बऱ्याच वेळा म्हणतो की तुमच्याविषयी कदाचित तुमच्या श्रद्धांजलीमध्ये असं बोललं जाईल की यांनी खूप कष्ट घेतले, शेवट पण त्याच्या ऑफिसच्या कामाच्या खुर्चीतच झाला, आयुष्यभर सुख नाही लागलं वगैरे वगैरे. हे जे सिम्पथेटिक वाक्य आपल्या श्रद्धांजलीत मिळतील ना, they are of no you no use. In fact that will show that की तुम्ही तुमचं लाईफ अतिशय मिझरेबल काढलेलं आहे. And the sole reason is तुमच्याकडे डिसिप्लिन नव्हता, सेल्फ कंट्रोल नव्हता, तुम्हाला स्वतःवर कधीच विजय मिळवता आला नाही. त्याचाच आपण अभ्यास करत आहोत. सो एक लक्षात घ्या, आज जर आपण एक पाहिलं की आजूबाजूची माणसं आपल्या सेव्हिंग्सकडे किती भर देतात, की त्यांचं सतत ग्रॅटिफिकेशनसाठी लाईफ चालू असतं, हे पण आपल्याला बघायला हवं. त्याच्या चॅप्टरमध्ये आपण त्याच्या विषयी आपण या चॅप्टरमध्ये पुढे जाणारच आहोत. सो एक लक्षात घ्या, the reason for financial failure काय आहे इथे लेखकाच्या दृष्टीने. तर लेख इथे लेखक असं म्हणतो, the reason for this failure is not the amount of money that they are. मी मागच्याही काही व्हिडिओज केले त्यामध्ये मी हे म्हणालेलंच आहे, फायनान्शियल फेल्युअर किंवा लाईफचं फेल्युअर हे तुम्ही पैसे कमी कमवले हा नाही आहे प्रॉब्लेम. प्रॉब्लेम आहे the reason is lack of self discipline and inability to delay the gratification. म्हणजे एक तर स्वतःवर कंट्रोल नाही आहे, सेल्फ डिसिप्लिन नाही आहे आणि inability to de delay the gratification म्हणजे काय, मनात आलं करून टाकलं. कोणीतरी आपल्याला ट्रिगर करतं, अरे तुझी गाडी खूप दिवस झाले बदलली नाही, अशी खटारा गाडी वापरणार का, आणि आपण ट्रिगर होऊन नवी गाडी घेऊन टाकतो. शेजाऱ्याकडे एखादा टी व्ही आलेला असतो मोठा, त्याच्यात दोन तीन फीचर्स फीचर्स जास्त असतात, आपण त्यामध्येच भारावून जातो आणि आपला आपला टी व्ही आपल्याला नकोसा वाटायला लागतो. We buy new T V. घरामध्ये मस्तपैकी, मी अगदी छोटे उदाहरणं देतो मित्रांनो, जे आपल्या घरातली आहेत, मला फार मोठी मोठी उदाहरणं द्यायची नाही आहेत तुम्हाला, आणि कॉमन पाहतो मी घरामध्ये अगदी सगळ्या लोकांचा त्या गृहिणीने राब राब राबून स्वयंपाक केलेला असतो. कोणीतरी घरातलं म्हणतं की नाही आज खूप दिवस झाले आपण बाहेर जेवायलाच गेलो नाही, आणि तुम्ही सहज तो वाया घालून बाहेर जेवायला निघून जाता. किंवा आर्थिक परिस्थिती नसतानाही एखादी टूर अरेंज केली जाते, एखादी वस्तू विकत घेतली जाते, किंवा थोडा पै पैसा आला तर तो कन्वर्ट केला जातो, एफ डीज मॅच्युअर झाल्या तर त्याची वाट लावायचं ऑलरेडी ठरवलेलं असतं. मित्रांनो, हे जे ग्रॅटिफिकेशन आहे ना, ते बऱ्याच जणांना टाळता येत नाही. त्यांच्या भावनांवर त्यांना नियंत्रण ठेवताच येत नाही. त्यांच्या मनात आलं की त्यांना प्रत्येक गोष्ट लगेच हवी असते, आणि त्या प्रॉब्लेममुळे होतं काय, तर त्यांचा असलेला पैसा हा त्या अशा गोष्टीत टाकतात ज्यामध्ये कदाचित त्यांना जर विचार केला तर टाकायचा नसतो. So there is a lack of Delaying the gratification. आणि याचं फार सुंदर एक्सप्लेनेशन लेखकाने दिलं आहे की याचं कारण आहे की आपण लहानपणी कसे वाढलो वागलो त्याचा परिणाम आहे. आता गंमत बघा की आपल्याला कधीतरी शाळेमध्ये असताना कुठलंही वय असू द्या, तुम्हाला शाळेमध्ये ज्यावेळेस किंवा तुम्ही ज्यावेळेस अर्ली एजमध्ये थोडेफार पैसे मिळतात पॉकेट मनीच्या नावाखाली, त्याचं आपण काय करतो, शाळेमध्ये जातो किंवा शाळेच्या आजूबाजूला जे दुकानं असतात किंवा तिथे आजूबाजूला जे काही मार्केट असतं त्यामध्ये जाऊन आपण एखादी अशी गोष्ट विकत घेतो जी प्रसंगी आपल्या शरीराला घातक आहे पण विकत घेतो. एखादं चॉकलेट विकत घेतो, ते कुठल्या तरी कॅडबरी वगैरे विकत घेतो. मुलांना माहिती असतं की हे जास्त खाता येणार नाही, पण ते अगदी आजारी पडेपर्यंत खात राहतात, दात किडेपर्यंत खात राहतात. का बरं? कारण त्यांनी त्या पैसा मिळाला तो जोपर्यंत त्यांना आवडती एखादी कॅन्डी कॅडबरी खाल्ली जात नाही किंवा ते अगदी बिस्किट्स असतील किंवा ते मिळणारं ते काहीतरी एक सगळ्यात फेमस असलेलं ते ओव्हल शेप्ड एक एक चॉकलेट आहे ते सुद्धा आवडतं, त्याच्यामध्ये एक छोटासा चॉकलेटचा बॉल असतो. हे ते खातात, मुलं खात राहतात, भांडू भांडू खातात. का बरं? कारण त्यांचा हॅपीनेस जो आहे तो त्यांचा त्या पैसे स्पेंड केल्याशी लहानपणी जोडला जातो. आता गंमत हा आहे की तो ते शुगर कॅन्डी किंवा ते साखरेचं हे खाणं, त्याच्यासाठी पैसे खर्च करणं, मिळालेले पैसे खर्च करणे, याच्यासाठी याच्याशी तो लहान मूल स्वतःचा हॅपीनेसचं वायरिंग करून ठेवतो. त्यामुळे त्याला जेव्हा जेव्हा पैसे मिळतात लहानपणी त्यावेळेस आणि इंडिपेंडन्स मिळतो पैसे खर्च करण्याचा, तो धावत जाऊन ती कॅडबरी किंवा ते जिम जॅम किंवा ते जे काय असेल त्याचं आवडतं खाद्य ते विकत घेतो आणि तो त्याला स्वतःचा हॅपीनेस जोडायला लागतो. आता होतं कसं, जसं जसं आपण वाढत जातो तसं तसं हा रिस्पॉन्स जो आहे ना हा कॉमन असतो, तो वेगवेगळ्या गोष्टीला होतो. मग थोडेफार पैसे आले की पार्ट्या केल्या जातात, थोडेफार पैसे आले की अजून काही केलं जातं, पण पैसे आले की त्याला स्पेंड करून हॅपीनेस मिळवणं याचं वायरिंग जोडलं जातं मित्रांनो. आणि यावर आपलं एज्युकेशन होत नसल्यामुळे आपण काय करतो, लहानपणापासून पैसे आले की खर्च करणं. मला आठवतंय, मला लहानपणी मला एकदा काही पैसे माझ्याकडे मिळाले होते आणि ते मला कोणी विचारणार नव्हतं, तर मी त्या काळामध्ये त्या एक दोन रुपयामध्ये राजा झालो होतो. गोळ्या विकत घेतल्या, त्याच्यातले जे काय विकत घेता येईल जे शरीरासाठी घातक होतं पण ते मी घेतलं. मोठेपणी पगार सुरू झाल्यानंतर पगार हातात आल्या आल्या हा खर्च कसा करता येईल हे माझी वृत्ती डेव्हलप झाली मित्रांनो, आणि प्रत्येकाची होते. मग तो कपडे घ्यायला निघून जाईल, तो काहीतरी करेल, काहीतरी विकत घेईल, पण तो वस्तू विकत घेत नाही तोपर्यंत त्याला वाटत नाही की मी आनंदी झालो. याचं वायरिंग लहानपणापासूनच आपलं सेट झालेलं असतं. So our happiness is directly related to fulfilling the gratification. या पद्धतीची आपली वाढ होत राहते. यालाच आपण टेम्पररी गोष्टीच्या मागे लागून हॅपीनेस मिळवण्याच्या मागे लागतो, but we keep on spending money.
सो याचं एक रूपांतर काय होतं, तर spending money makes us happy या विचारांमध्ये आपण रममाण व्हायला लागतो आणि that becomes our habit. आज मॉल्समध्ये जा तुम्ही, फूड स्टोअर्सला जा, कित्येक ठिकाणी तुम्हाला ब लोक असे बघायला मिळतील, ते कदाचित तुम्हाला जाणवेल they are buying unnecessary, but that makes them happy. आज मॉल्स वगैरे ही इंडस्ट्री उभीच कशामुळे? People are ready to buy every day without having any thought. त्याच्यामुळेच तर त्यांना आनंद मिळतो. आणि हे लहानपणापासून रुजवलेलं कल्चर असतं, त्यांच्या डोक्यामध्ये वायरिंग लहानपणापासून झालेलं असतं. सो आता होतं कसं, जसं मी म्हणालो की मला जॉब लागल्यानंतर मी प्रत्येक सॅलरी मला खर्च कसा करता येईल हे विचार करत, मला मी चारच दिवस श्रीमंत असायचो. पैसे आले चार चार दिवसामध्ये पार्टी करो, कपडे ले लो, मित्रांना घेऊन जा, आज तुझी पार्टी, उद्या परवाची त्याची पार्टी, परवा माझी पार्टी, या वेगवेगळे प्रकार, कुठेतरी फिरायला निघायचं, कुठेतरी ग्रुपनी बाहेर जायचं, हे सगळे प्रकार सुरू केले होते. But we were wired to spend the money. आम्ही पैसे खर्च करण्यामध्ये स्पेंड तयार झालो होतो. जॉब सुरू झाल्यावर पण हेच झालं. तुम्ही पण बघा, तुमची पण वृत्ती, पैसे आले, तुमचे पैसे आल्यानंतर तुम्ही फर्स्ट थॉट तुम्ही सुरू केला असेल की let me make happy now, let me make myself happy. How, मला जे करायचं ते करू, हे सुरू झालं असेल. नाव यांनी झालं काय, आपण एक आपल्यासाठी इक्वेशन बनवून ठेवलंय, money is equal to enjoyment. आणि पैसे खर्च केल्याशिवाय ती एन्जॉयमेंट मिळत नाही. मग प्रत्येकाचे पॅरामीटर्स वेगळे असतील. काही जण फिरत असतील, काही जण पार्ट्या करत असतील, काही जण अजून काही करत असतील, but money spending is equal to enjoyment. आता झालं कसं की माणसाने मग हळूहळू काय सुरुवात केली की नव्वद टक्के ते ऐंशी टक्के लोक खर्च करण्यातच आनंद शोधायला लागले. वेराज श्रीमंत व्हायचं असेल, तुम्हाला फायनान्स जर तुमचा वर आणायचा असेल, तर तुम्हाला तुमची एन्जॉयमेंट एक्झॅक्टली विरुद्ध गोष्टीत मिळवायला हवी. आज तुम्ही विचार करा, जी लोक फायनान्शियली फ्री आहेत, जी लोक फायनान्शियली रिच आहेत, जी लोक खऱ्या अर्थाने समृद्ध आहेत, ज्यांचे एम्पायर्स उभे आहेत, त्यांचा हॅपीनेस त्यांनी लहानपणापासून कशात शोधला? इन्व्हेस्टमेंट्समध्ये, सेव्हिंगमध्ये, पैसे वाचवण्यामध्ये. त्यांनी त्यांचा हॅपीनेस शोधला एखादा उद्योग सुरू करण्यामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी हॅपीनेस शोधला एक शपथ घेण्यामध्ये, एक एम्पायर उभा करण्याची शपथ घेण्यामध्ये. वेराज आपला सोळा वर्षाचा मुलगा हॅपीनेस कशात शोधतो? माझ्या मनासारखा मला तो फोन मिळाला पाहिजे, मला मनासारखा तो फॉरेन ट्रिप ट्रिप मिळाली पाहिजे, किंवा जे काय मला मिळालं पाहिजे, स्कूटी मिळाली पाहिजे, एखादी गाडी मिळाली पाहिजे, हॅपीनेस त्याच्यामध्ये. सो मित्रांनो, एक लक्षात घ्या, हॅपीनेस हा एक्झॅक्टली विरुद्ध गोष्टीमध्ये आहे हे शिकवलं जात नाही किंवा तसं वायरिंग आपलं होत नाही. हा that is the problem. तिथे आपला डिसिप्लिन नाही आहे, तिथे आपण खऱ्या अर्थाने आलेलो नाही आहोत. या चॅप्टरचं सगळ्यात मोठं सार मला आवडलेलं ते आहे.
की आपला पैसा सेव्ह करण्यामध्ये, इन्व्हेस्ट करण्यामध्ये आपण हॅपीनेस शिकवला नाही, शिकलो नाही आणि कधी समजला पण नाही. तिथे आपण कधी पॉवर मिळव म्हणजे ते त्या एंट्रीज जशा वाढत जातील, कंपाऊंडिंग जसं जसं होत राहील, पैसा असा मजबूत तुमच्या अकाउंटला येत जातोय, हे कधी आपल्याला त्यांनी आनंद मिळवण्याचं कधी शिकवलंच नाही. Look at people around you. तुमच्या आजूबाजूचे लोक बघा, तुम्ही कशामध्ये आनंद मिळवत आहेत. लहान मुलं ऑब्झर्व करा, त्यांचा आनंद कशामध्ये. किती मुलं त्या पिगी बँकमध्ये पैसे टाकले म्हणून खुश होत आहेत आपल्या आजूबाजूचे, किंवा ती पिगी बँक भरली म्हणून फोडून एकदा ह्याच्यातले पैशाचं काहीतरी करू म्हणून आनंदी होत आहेत. त्याविरुद्ध दिवाळीच्या फटाक्यासाठी रडणारी मुलं भरपूर सापडतील, कपडे नाही आणले म्हणून रडणारी मुलं भरपूर सापडतील, मनासारखं मला वाहन नाही घेतलं म्हणून रुसून बसणारे किंवा अबोला धरणारे मुलं घरात सापडतील, स्त्रिया सापडतील, पुरुष अपसेट होणारे सापडतील. इन्व्हेस्टमेंट्स केले, वाचवले म्हणून खुश होणारे किती आहेत. That is where we are lacking discipline. या चॅप्टरमध्ये आपल्याला लेखक काय सांगतो, that is where we are lacking discipline. तो आनंद, तो जॉय ज्या ज्यांनी आपण फायनान्शियली फ्री होणार आहोत, रिच होणार आहोत, आपल्याला कळालेलाच नाही. आपला सगळा आनंद निगडीत आहे खर्च करण्याशी. लेखक इथे आपल्याला सांगतो, त्या सेव्हिंग्जमधला, त्या इन्व्हेस्टमेंट्समधला आनंद मिळवायला स्वतःला शिकवा, तिथे डिसिप्लिन आणा. Be happy if you have saved money. Be happy if you have invested and doubled the money. Be happy if you have compounded the money. तुम्ही जर पैशाचं कंपाऊंडिंग केलं असेल तर त्यामध्ये खुश व्हा. अरे जबरदस्त, मी एवढे पैसे टाकले होते, एवढे झाले. जेवढ्या आनंदाने आपण गाडी घेतली म्हणून पार्टी देतो, पेढे देतो, जेवढ्या आनंदाने आपण एखादा मोठा टी व्ही घेतला म्हणून आनंद व्यक्त करतो, आयफोन घेतला म्हणून एखादा आनंद व्यक्त करतो, तेवढाच आनंद या सगळ्या सेव्हिंग्समध्ये, इन्व्हेस्टमेंट्समध्ये, कंपाऊंडिंगमध्ये होणं व्यक्त करणं शिका मित्रांनो. तर खऱ्या अर्थाने आपण आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर बनवू शकू. एखादी गाडी हप्त्यावर घेतली म्हणून कौतुक करून घेण्यापेक्षा इन्व्हेस्टमेंट्स कशा झाल्या आणि त्यांनी मला कसा फायदा दिला, इथे डिसिप्लिन कसं आणलं, याचा आनंद व्यक्त करायला आपल्याला जमला पाहिजे. ती डिसिप्लिन इथे जमली पाहिजे. मग लेखक आपल्याला इथे एक फॉर्म्युला देतो. तो म्हणतो तुम्हाला फार भव्य दिव्य जमत नाही ना, एक काम करा, एक टक्का सेव्हिंगपासून सुरुवात करा, दर महिन्यात त्याला डबल करा. जेवढी कमाई ना त्याचा एकच टक्का सेव्ह करा. पुढच्या महिन्यात दोन टक्के, तीन टक्के, चार टक्के वाढवत नाही. तुम्हाला सवयी लागलेल्या आहेत ना नाही सेव्ह करण्याची, काय प्रॉब्लेम नाही. आत्ता सध्या सुरुवात कितीपासून करा, वन पर्सेंटपासून. प्रत्येकालाही शिकवा. Start with one percent, start with small, start small. कंपाऊंडिंगचं महत्त्व घरात सगळ्यांना शिकवायला लागा. डिले the gratification म्हणजे ताबडतोब आनंद मिळवण्याच्या सवयीपासून स्वतःला दूर ठेवण्याचं घरामध्ये शिकवा सगळ्यांना.
लहान मुलांना ते जे परचेस करून आनंद मिळवतात त्याच्या जागी त्या पिगी बँकेत पैसे टाकून जो आनंद मिळतो तो पण मिळू द्या. ते जे तुम्ही शिकवाल त्याच्यात शिकणार आहेत. या प्रकारचा जर तुम्ही सेल्फ डिसिप्लिन ओव्हर आणि इमोशनलच्या वर तुम्ही जर तुमच्या घरामध्ये वातावरण निर्माण करा डिप विजय मिळवण्याचं, तर तुमची नेक्स्ट पिढी समृद्ध होणार आहे मित्रांनो, ती श्रीमंत होणार आहे. आज एक लक्षात घ्या, आज मागच्या कित्येक व्हिडिओजमध्ये मी सांगितलेलं आहे की तुमचा पैसा काढून घेण्यासाठी बरेच जण टपलेले आहेत. मार्केट सज्ज आहे, तुम्हाला वेगवेगळ्या ऑफर दिल्या जातील, लोन्स ऑफर केले जातील. मग इथे आपली वृत्ती काय होते, ज्यांना ग्रॅटिफिकेशन टाळता येत नाही ते स्वतःचे पैसे तर खर्च करतातच, पण जो उद्या कमवणार आहे तो पण पैसा खर्च करून बसतात, कारण ते कर्ज घ्यायला लागतात आणि कर्ज हा हक्क समजायला लागतात की ते म्हणतात नाही, I am eligible for this money. Credit cards घ्यायला लागतात, क्रेडिट कार्डवर खर्च करायला लागतात, या सगळ्या सवयी लागायला लागतात. त्यामुळे एक लक्षात घ्या, पॉवर आणा तुमच्या सेव्हिंग्समध्ये, पॉवर आणा कंपाऊंडिंगमध्ये, पॉवर आणा वन वन पर्सेंट सेव्ह केलं म्हणून. ते डिसिप्लिनचं वातावरण घरामध्ये सेलिब्रेट करायला लागा की अरे आज या महिन्यात आपण एवढे सेव्हिंग करू शकलो, कॉंग्रॅच्युलेट, एवढं कंपाऊंडिंग करू शकलो, कॉंग्रॅच्युलेट. तर वातावरण निर्माण करा, तुम्हाला घरामधलं वातावरण बदललेलं दिसेल. ऑर्गनायझेशन सुद्धा तुमच्या इन्व्हेस्टमेंट्सकडे घेऊन चला, तुम्हाला लक्षात येईल की तुमचं लाईफ ग्रेट झालेलं असेल. या चॅप्टरचं सार हे आहे मित्रांनो की या सगळ्या गोष्टीमध्ये डिसिप्लिन नाही म्हणून आपण आर्थिकदृष्ट्या कायम चणचणीत राहतो, कायम प्रॉब्लेममध्ये राहतो. मित्रांनो, हा व्हिडिओ मला असं मत आहे तुम्ही प्रत्येकाला फॉरवर्ड करा. हा व्हिडिओ फक्त व्यवसायाशीच रिलेटेड नाही आहे, हा प्रत्येकाने हा व्हिडिओ बघितला पाहिजे, प्रत्येकाने हा चॅप्टर पण वाचला पाहिजे. प्रत्येक ला म्हणजे पाचवीच्या नंतर सगळ्या वया मुलांना पण हा व्हिडिओ तुम्ही दाखवला पाहिजे, कारण त्यांना ह्या वयातच power of self discipline in finance कळायला पाहिजे. मित्रांनो, या चॅप्टरमध्ये आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे पुस्तक पण वाचायला विसरू नका. नमस्कार.